दिग्रसमध्ये हृदयरोग निवारणासाठी भव्य निःशुल्क रक्त तपासणी शिबिर. 430 रुग्णांची लिपिड प्रोफाईल व ब्लड शुगर तपासणी. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. Rotary club Digras, Digras doctor association व निमा असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिग्रस शहरात हृदयविकारासंदर्भातील निःशुल्क रक्त तपासणी शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरामध्ये एकूण 430 रुग्णांचे लिपिड प्रोफाईल व रक्तातील साखरेची ब्लड शुगर तपासणी पूर्णतः मोफत करण्यात आली. शिबिर दिनांक 9 व 10 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत डॉक्टर गोपाल डहाके यांच्या क्लिनिकमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ, दिग्रस येथील आयोजित करण्यात आले होते. दिग्रस परिसरातील नागरिकांनी या शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरामध्ये हृदयविकाराशी संबंधित आजार लवकर निदान व्हावे या उद्देशाने रक्तातील चरबीचे प्रमाण, लिपिड प्रोफाईल व तसेच मधुमेह तपासणी करण्यात आली. अनेक रुग्णांमध्ये हृदयविकाराची जोखीम आढळून आल्याने त्यांना पुढील उपचार व जीवनशैली बदलाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत रक्त तपासणी केलेल्या रुग्णांची तपासणी व समुपदेशन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ doctor Shrinivas Parchake, MBBS, MD, general medicine, DNB cardiology यांनी केले. यावेळी रुग्णांना सवलतीच्या दरात वैद्यकीय सल्ला तसेच औषधोपचाराबाबत मार्गदर्शन देण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर गोपाल डहाके, दिग्रस डॉक्टर असोसिएशन, निमा असोसिएशनचे सदस्य तसेच रोटरी क्लब दिग्रसच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. नागरिकांच्या आरोग्यासाठी असे उपक्रम भविष्यातही राबविण्यात येतील, असे आयोजकांनी सांगितले. या निःशुल्क आरोग्य शिबिरामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून दिग्रस शहरात आरोग्य जनजागृतीस चालना मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले.